मतदारांचा प्रतिसाद कसा मिळतोय दादा, काय सांगाल?
आज सकाळी 8 वाजल्यापासून हिवरेतर्फे नारायणगाव या गावातून कुलस्वामिनी खंडेरायांचे आशीर्वाद करून मग दौऱ्याला सुरुवात केली. आज 18 गावाचा दौरा असताना अर्धी अर्धी गावं झालेली आहेत. प्रत्येक गावामध्ये प्रत्येक गावातल्या ग्रामस्थांनी अतिशय उत्स्फूर्तपणे, आनंदाने आणि उत्साहाने आमचं सगळ्यांचं स्वागत केलं. प्रत्येक ठिकाणच्या गावच्या देवस्थानाला भेट देऊन छोटेखानी सभा संपन्न झाल्या. प्रत्येक ग्रामस्थांची मतं त्यांनी मांडली आणि त्यामधून एकच गोष्ट स्पष्ट दिसते की गेल्या वेळेला आम्ही त्यांचं काम केलं, गेल्या वेळेला आमचा निर्णय चुकला, पण ह्या वेळेला आम्ही सगळेजण अजितदादांच्या निर्णयाच्या पाठीशी खंबीरपणे उभे राहू. आम्ही सगळेजण शिवाजीदादांना मदत करू. अतुलदादा आणि शरददादा यांच्याबरोबर आम्ही सगळेजण खंबीरपणे उभे राहून विक्रम करू या निवडणुकीमध्ये, अशा प्रकारची ग्वाही प्रत्येक ग्रामस्थांनी या दौऱ्यामध्ये आम्हाला दिलेली आहे. आणि असा प्रतिसाद मला कधी यापूर्वी दिसला नाही. मी 4 निवडणुका लढलो, ही 5वी निवडणूक आहे. प्रत्येक निवडणुकीमध्ये उमेदवाराचं गट फिलिंग असते की आपल्याला ही निवडणूक कशी जाईल. माझ्या पहिल्या तिन्ही इलेक्शनमध्ये मला स्पष्टपणे जाणवत होतं की मी मोठ्या मताधिक्याने निवडून येईल. चौथ्या निवडणुकीला मला कुठंतरी मनामध्ये धाकधूक असायची, काहीतरी चुकलंय, काहीतरी मिसिंग आहे. कारण लोकांच्या भावना लोकांच्या डोळ्यात पाहिलं तर ते वेगळी भावना दिसायची. म्हणून ह्या वेळेला मी पाहतोय लोकांच्या डोळ्यामध्ये, लोकांच्या चेहऱ्याकडं हावभाव पाहतो, बॉडी लँग्वेज पाहतो. या वेळेला प्रतिसाद गेल्या चारही निवडणुकांपेक्षा किंबहुना गेल्या पहिल्या तिन्ही निवडणुकांपेक्षा खूप मोठ्या प्रमाणामध्ये खूप जास्त पटीनं पॉझिटिव्ह वातावरण आहे आणि मला खात्री आहे चांगल्या मताधिक्यानं जुन्नरमधूनच आघाडी घेऊन आम्ही पुढे जाऊ, ही मला 100% खात्री आहे.
बैलगाडा शर्यत माझ्यामुळे मार्गी लागली, पुणे नाशिक महामार्गाचा रस्त्याचा प्रश्न माझ्यामुळे मार्गी लागला, खुडगावचा भुयारी मार्ग माझ्यामुळे मार्गी लागला, नारायणगाव ते खोडद रस्त्याचं काम माझ्यामुळे मार्गी लागलं, ट्रॅफिकचा प्रश्न माझ्यामुळे सोडवला, पुणे नाशिक रेल्वेचा प्रश्न मी सोडवला, करोडो रुपयाची कामं मी मंजूर करून आणली, असं विद्यमान खासदार सांगतायत.
विद्यमान खासदारांना आपण इथंच ठेवूया. त्यांना जर उत्तर प्रदेशामध्ये पाठवलं किंवा नॉर्थ इंडियामध्ये पाठवलं तर सगळे हायवे मीच केले. काश्मीरमधले टनेल जो 25,000 कोटीचा जो रस्ता आहे तो मीच केला, माझ्यामुळंच त्याला यश आलं असंच म्हणणारे हे खासदार आहे. ते कुठे जाऊन मीच केलं असं म्हणतील. त्यामुळे त्यांच्या म्हणण्यामध्ये काही नवीन आहे असं मला काहीच वाटत नाही. लोकांना माहिती आहे बैलगाड्याचा प्रश्नाच्या संदर्भामध्ये कोणी मेहनत घेतली. मला सांगा, त्यांच्यावर आजपर्यंत एक तरी बैलगाडा केस आहे का? माझ्यावर 3 केसेस आहेत. त्यांनी आंदोलनं केली का? मी अनेक आंदोलनं केली बैलगाडाच्या शर्यतीच्या बाबतीत. त्यांच्यावर कोर्टात केस चालू आहे का? अजिबात नाही. मला प्रत्येक महिन्याला कोर्टात हजर राहावं लागतं. आज नाही, गेले 10 वर्ष माझ्याबरोबर शेतकरी. मुळात बैलगाडा शर्यत सुरुवातीच्या बंदी उठवल्या त्या मी नक्की सांगेल की मी त्याच्यासाठी प्रयत्न केले. माझ्या नावानं त्या बैलगाडा शर्यतीच्या केसेचा संदर्भ दिला जातो आज सुद्धा. कर्नाटक राज्यामध्ये बैलगाडा शर्यती चालू होताना तिथं जी आर्ग्युमेंट झाली कोर्टात, तिथल्या जजनं निकाल देताना माझ्या नावाचा उल्लेख करून मी जे म्हणणं मांडलं, मी जे प्रस्ताव मांडला सरकारला, त्याचा मी कोर्टामध्ये म्हणणं मांडलं होतं. त्या केसचा दाखला देऊन बैलगाडा शर्यती कर्नाटकामध्ये चालू झाल्या. त्यामुळे माझं योगदान काय आहे हे नव्यानं सांगायला नको आहे. पण ह्या वेळेला जी 7 वर्ष बैलगाडा केस रखडली, बैलगाडा बंदी वाढली आणि ती जी पुन्हा चालू झाली, त्याचं श्रेय खऱ्या अर्थानं राज्य सरकारनं सुप्रीम कोर्टामध्ये एक से एक बडकर वकील दिले. त्या वकिलानं आर्ग्युमेंट अशा मांडल्या की तामिळनाडूचे जल्लीकट्टू चालू आहे, कर्नाटकमध्ये रेकला रेस, त्याला बैलगाड्यांना रेकला रेस म्हणतात, बाकी पंजाबमध्ये चालू आहे, मग महाराष्ट्रावर अन्याय का? कायदा सारखाच आहे, सेम कायदा आहे, सेम कायद्याच्या अंतर्गत इथं असं का हो? तुम्ही भविष्यामध्ये काही निर्णय घ्या, परंतु महाराष्ट्रामध्ये समान कायदा लागू करा म्हणून त्यांनी सुप्रीम कोर्टानं बैलगाडा शर्यतीला परवानगी दिली. आनंदोत्सव मी पण केला, पण माझ्या प्रतिक्रिया सावध होत्या. मीपणा केला नाही. मला माहिती आहे, मी शेतकरी 7 वर्ष मला फोन करून विचारायचे, दादा बैल काढू का ठेवू? इतक्या मोठ्या प्रमाणात शेतकरी अडचणीत होता, तरीसुद्धा शेतकऱ्यांनी बैल सांभाळले. खरं श्रेय शेतकऱ्यांचा आहे. उगाच कोणीतरी काहीतरी म्हणायचे का माझं श्रेय आहे, घ्या श्रेय तुमचं घ्या, माझा शेतकरी आनंदात आहे ना, मी त्यात आनंद.
आज शेतकरी प्रचंड अडचणीमध्ये आहे. कांद्याची निर्यात थांबली, दुधाचे बाजारभाव पडले, दुष्काळी परिस्थिती, अनेक भागामध्ये पिण्याच्या पाण्याची गैरसोय निर्माण होते. तुम्ही सगळी मंडळी प्रचारामध्ये मशगूल आहात, प्रश्न सुटणार कसे?
आपला काहीतरी गैरसमज होत आहे.
कांद्याच्या प्रश्नासंदर्भात आम्ही सगळ्यांनी आवाज उठवला, राज्य सरकारनं आवाज उठवला, आमदारांनी आवाज उठवला. मी सुद्धा मुख्यमंत्र्याकडं, अजितदादांकडे प्रश्न मांडला, राज्य सरकारनं केंद्राकडे प्रश्न मांडला आणि नुकतीच 10,000 टन कांदा निर्यातीला परवानगी दिलेली आहे. हे कुठं आलंय का? हे डॉक्टर कोल्हेंनी आपल्या भाषणात कधी मांडलंय का? 8 दिवसापूर्वी 10,000 टन कांदा निर्यातीला परवानगी मिळालेली आहे, त्याच्यावर विषय नाही आहे. दुधाच्या भावाचं अनुदान सरकारनं 5 रुपये प्रति लिटर दिले, हे कुठं मांडण्यात आलंय? यांना फक्त प्रश्न मांडणं एवढ्यापर्यंत जमतं, पण त्याच्यावर पुढं जाऊन तोडगा काय काढायचा? प्रश्न तुम्ही मांडावं, सोडवणारे आम्हीच आहोत. आम्हाला शेतकऱ्याच्या भावना कळतायत, आम्हाला शेतकरी समजतं, आम्ही शेतकऱ्याची मुलं आहोत. नुसतं भाषणासाठी, डायलॉगबाजीसाठी मी शेतकऱ्याचा सर्वसामान्य गोरगरीब घरातला शेतकऱ्याचा पोरगा, शेतकऱ्याचा पोरगा म्हणायचं काय कारण नाही. आम्ही पण शेतकरी आहे, कोण शेतकरी नाही ना? तुम्ही आम्ही सगळे शेतकरी आहे. आम्हाला सगळ्यांना शेती करता येते, सगळं काय करता येतं. तुम्ही नक्की काय केलं? उगाच आपले इलेक्शन आले म्हणून शेतकरी. मला सांगा, निवडणुकीपुरतं छत्रपतींचा मावळा, धाकलं धनी मावळा मावळा करायचं, एकदा इलेक्शन संपली की मावळ्याला विसरायचं, छत्रपतीला विसरायचं, छत्रपतीची शिकवण विसरायची. छत्रपतीने काय, तुम्ही नाटकामध्येच फक्त छत्रपती वापरता ना, नाटकाच्या बाहेर या ना. तिथं शिवरायांनी काय शिकवण दिली आहे की गोरगरीब शेतकऱ्याच्या काय म्हणतात त्याला, देठाला जरी नुकसान झालं, भाजीच्या देठाला जरी हात लावाल तर त्याचा हात छाटले जाते.
भाजीच्या रेटाला
तुम्ही कुठं आहेत? आणि ज्या वेळेला शेतकरी अडचणीत आहे त्यावेळेला तुम्ही नाही आहे, मग कसली शेतकऱ्याची काळजी करता? शेतकऱ्याची शिवरायांची शिकवण नाही आहे. शिवराय तुम्हाला फक्त इलेक्शनसाठी वापरायचा असतो, एरवी नाही. आमच्या रक्तात शिवराय आहे, आमच्या कणाकणात शिवराय आहे, आम्ही सगळ्या शिवरायांचे वारसदार आहोत.
शेतकऱ्यांचे प्रश्न घेऊन लोकसभेमध्ये आम्ही भांडलो, आम्हाला बडतर्फ केलं असं ते सांगतायत. नेमकी वस्तुस्थिती काय?
हे ग्रस्त नाटकामध्ये, अभिनयामध्ये पारंगत आहेत. माझ्याकडं तुम्हाला स्पष्टपणे सांगावं असं वाटतं, ह्या लोकांनी ठरवून बडतर्फी करून घेतली. सभागृहामध्ये मी 15 वर्षे काम केलेलं आहे. असं कोणाला ठरवून <coughs> बडतर्फ करत नाही. तुम्ही काहीतरी गोंधळ घालायचा, गोंधळ या हेतून घालायचा की सभापतीने आम्हाला बडतर्फ करावं आणि आम्ही इथं येऊन त्याच्या विरोधात आक्रोश करावा की लोकांना दाखवावं की बघा कसा शेतकऱ्याच्या प्रश्नासाठी भांडणाऱ्या माणसाला बडतर्फ केलं. हे सरकार एवढं जुलमी नाही आहे, सभापती एवढं जुलमी नाही आहे. तुम्हाला मस्ती करायची होती, तुम्हाला दंगा करायचा होता, तुम्हाला जेणेकरून सभागृहातून बडतर्फ होऊन घ्यायचं होतं, म्हणून तुम्ही हे नाटकबाजी केलेली आहे.
तुम्ही महायुतीचे उमेदवार आहात, तुमच्यामध्ये घटक पक्षाचे स्थानिक नेते प्रचारामध्ये सहभागी दिसत नाही.
हे बघा,
भगवानराव घोलप हे जिल्ह्याचे नेते, तालुक्यातले भाजपचे नेते असे
मग ते भाजपचे आहेत ना, बरेचसे लोक भेटलेत आम्हाला, तालुक्यातच नाही तसं
2 दिवसात.
म्हणजे त्यांच्याकडे जिल्ह्याचं पद आहे. अशा काही रुचके भाजपचे तालुका अध्यक्ष संतोष खैरे तुमच्या प्रचारात सहभागी दिसत नाही.
असू द्या ना, सगळे येतील, काळजी करू नका. ते दुसऱ्या कामामध्ये व्यस्त आहेत, त्यांना काही महत्त्वाची कामं होती म्हणून आले नाही, पण 11 तारखेपासून ते प्रवाहामध्ये 12 तारखेपासून सामील होतील. शेवटी ही निवडणूक नरेंद्र मोदींना पंतप्रधान करण्यासाठी आहे. हे काय मला माझे कोणाचे वैयक्तिक वाद विवाद नाही आहे, देशाची निवडणूक आहे. त्यामुळे सगळेजण येतील, सगळेजणांना माहिती आहे की नरेंद्र मोदीजींनाच पंतप्रधान करायचं आहे. त्यामुळे फारसं काही काळजी करू नका, आमचं सगळं काय आलबेल आहे.
आपण महायुतीचे उमेदवार आहात, आपल्या गळ्यामध्ये जे पट्टा टाकले ते सगळे चिन्ह आहे. आता आपण राष्ट्रवादी काँग्रेसचे नेते आहात, राष्ट्रवादी काँग्रेस वाढवण्यासाठी आपले प्रयत्न कसे असतील?
मी ज्या पक्षात काम केलं त्या पक्ष वाढवण्याचं कामच करत राहिलो. तुम्ही पाहिलं 20 वर्षापूर्वी शिवसेना कशी होती आणि 20 वर्षामध्ये मी शिवसेनेचा खासदार म्हणून काम केलं, 3 वेळा निवडून आलो. हे पक्ष संघटना वाढली म्हणूनच ना, माझ्या शिवसैनिकांची ताकद वाढली म्हणूनच मी खासदार 3 वेळा होऊ शकलो. तसंच या ठिकाणी सुद्धा संघटना ऑलरेडी मजबूत आहे, 4-4, 5-5 आमदार या ठिकाणी आहेत, त्यामुळे नक्कीच संघटना ऑलरेडी वाढलेली आहे, अजूनही वाढवेल.
तुमची खूप तारेवरची कसरत असणार आहे जुन्नर तालुक्यामध्ये. जे तुमच्या सोबत आहेत ते तिघही विधानसभेची इच्छुक मंडळी असणार आहेत, तर तुम्हाला हे सगळं कसं ऍडजस्टमेंट करणार?
नाही, तिघंचा सुद्धा डोळ्यापुढं आता एकच उद्देश आहे की लोकसभेची निवडणूक ही फक्त शिवाजी आढळरावांना खासदार करण्यापुरती मर्यादित नाही, तर देशामध्ये चांगलं सरकार यावं, नरेंद्र मोदी पंतप्रधान व्हावे, महाराष्ट्रातून मिशन 48 अंतर्गत 45 खासदार किमान निवडून द्यावे, या उद्देशाने सगळी मंडळी एकत्रित आली. जेव्हा विधानसभेची निवडणूक येतील तेव्हा बसून सगळेजण तिन्ही पक्षाचे नेते एकत्र बसतील. जसं गेले महिनाभर सगळ्यांची चर्चा चालू आहे, जागा वाटप चालू आहे, त्याप्रमाणे जो काही निर्णय होईल तो वाटतो मान्य असेल सगळ्यांना.
चल, thank you.
बस, धन्यवाद.
तुम्ही दोघं काय बोलणार आहे?
हा बोल ना.
तुम्ही दोघांचं मनोमिलन दोघं व्यवस्थित एकत्र आहेत का? आता प्रश्न तर होणार ना, काय
काय बोला.
आता बॉस बोलले तर काय झालं सगळं
नाही ते बोलले, परंतु तुम्ही शरददादा सोनवणे, आमदार अतुल बेनके मनापासून एकत्र आलेत का?
बस आता बोला दोन शब्द, चला. बोला बोला.
आणि शेजारी बसले तरी डावपेच असतात.
वादोशी बोलले.
आता लोकसभेची निवडणूक आहे आणि लोकसभेच्या निवडणुकीमध्ये महायुतीचे उमेदवार शिवाजीदादा आढळराव पाटील यांना निवडून आणायचं हे आमच्या सगळ्यांच्या मनात आहे. त्याच्या व्यतिरिक्त आमच्या मनात दुसऱ्याही कुठलाही गोष्टीचा सध्या तरी विचार नाही. आता लोकसभेची निवडणूक पार पाडायची, नंतर बघता येईल ना पुढं काय काय. खूप स्थित्यंतर होणार आहे, स्थित्यंतर होत राहतील. पण आता सध्या फक्त महायुतीचे उमेदवार शिवाजीदादा आढळराव पाटील आपले सगळे स्वार्थ बाजूला ठेवून, आपल्या सगळ्या पक्षातले मतभेद विसरून, आपल्यातला आजपर्यंत जो संघर्ष झाला असेल तो विसरून, गावगावचे सगळे कार्यकर्ते तिन्ही पक्षाचे एकत्र करून एक देशाच्या हितासाठी, जुन्नर तालुक्याच्या विकासासाठी शिवाजीदादा आढळराव पाटील यांनाच निवडून देणं खूप गरजेचं आहे. अन्यथा अनेक प्रयोग झाले, त्या प्रयोगामध्ये जुन्नर तालुक्याने अनेक गोष्टी अनुभवल्या आहेत आणि जुन्नरकरांच्या सर्वसामान्य जनतेच्या मनामध्ये जी गोष्ट आहे ती करणं हे माझ्यासाठी महत्त्वाचं आहे. आणि जुन्नर तालुक्यातल्या सर्वसामान्याच्या मनामध्ये आम्हाला विकास काम करणारा खासदार पाहिजे, आमच्या सुखदुःखामध्ये सहभागी होणारा खासदार पाहिजे, प्रसंगाला आम्हाला जर काय अडचण आली तर आमच्या मदतीला धावून येणारा खासदार पाहिजे. आणि सगळ्यांचीच पसंती शिवाजीदादा आढळराव पाटील यांच्या प्रती असल्यामुळं आम्ही सगळेजण त्यांचंच काम करणार आणि जुन्नर तालुक्यातून आम्ही सगळेजण मिळून त्यांना मताधिक्य देणार.
शरददादा, आमचा प्रश्न आहे दादा, शिवाजीराव आढळराव यांना विजयी करण्यासाठी आपली व्यूहरचना कशी असेल?
जशी विधानसभेला व्यूहरचना होते त्याच तोडीची त्याच बरोबरीची व्यूहरचना आम्ही तिन्ही पक्ष हातामध्ये त्या ठिकाणी काम करतोय. मला निश्चितपणे सांगता येईल की अतिशय चांगल्या पद्धतीचा आता आम्ही त्या ठिकाणी निर्णय करायला आणि छानपैकी प्लॅनिंग करायला सुरुवात केलेली आहे. आणि आपण पाहत असाल की सुरुवातीला ज्या लोकांनी आघाडी घेतली आमच्या समोर, त्यांची आता पिछाडी होताना दिसते. त्याचं एकमेव कारण म्हणजे हा टेम्पो हळूहळू आता वर जाणार आहे, कारण हे अनुभवी असलेलं काम आहे. कारण आता बघा, हे आम्ही जे मंडळी काम करतोय, मी 20 वर्ष काम करतोय, बेनके कुटुंब 40 वर्ष काम करतोय, शिवाजी आढळराव 30 वर्ष काम करतोय.
इथं माझ्या शेजारी संजयराव काळे बसले, त्यांना आज गेल्या 25 वर्ष 30 वर्षाचा अनुभव आहे. आदरणीय भगवान शेठ आहेत, आदरणीय पांडुरंग शेठ पवार आहेत, ही जी सगळी मंडळी आहे, बबनदादा, बाळासाहेब खिल्लारी, ही सगळी जुनी जाणती मंडळी आहे. आशाताईंनी सुद्धा गेले 20 वर्ष या तालुक्यामध्ये काम केले. तर प्लॅनिंगच्या बाबतीमध्ये आणि जो चढत्या क्रमांकाचा जो लीड राहणार आहे तो तुम्हाला पाहायला मिळेल. खरं तर देशाच्या राष्ट्रहिताच्या व्यवस्थेच्या निमित्ताने आम्ही सगळे मंडळी प्रथमतः प्रथम राष्ट्र ही जी भूमिका घेऊन आपण काम करतोय, कारण दबदबा भारताचा वाढला पाहिजे जगाच्या व्यासपीठावर, आणि ती ही निवडणूक आहे. अंतर्गत कुरघोड्या, अंतर्गत नाराज्या, आमदारकी कुणाला मिळेल, उद्या काय होईल, मागे काय झालं, हा विषय संपलेला आहे. आणि आता एक दिलाने मनोमिलन होऊन 100% आम्ही सगळे मंडळी अतिशय सुंदर प्लॅनिंग करून, जशी विधानसभा आम्ही आमच्या लेवलवर घेतो, म्हणजे जशी loksabha आहे पण विधानसभेची प्लॅनिंग आहे, जिल्हा परिषद गट वाईज, पंचायत समिती गण वाईज आणि गावागावामध्ये विस्तृत अशा पद्धतीचं प्लॅनिंग होऊन सुंदर अशा पद्धतीची लढाई लढली जाईल. आणि निश्चितपणे या लढाईला एक वेगळं स्वरूप राहणार आहे. सर्वांचं लक्ष जुन्नरकडे आहे आणि जुन्नरमध्ये अतिशय चांगलं काम चालू झालेलं आहे. हळूहळू हा टेम्पो तुम्हाला वाढताना दिसेल आणि काम सुद्धा सुंदर झालेलं दिसेल, यश मात्र चांगलं मिळेल अशी या ठिकाणी मी ग्वाही देतो.
तुम्ही शिवसेना पक्षाचे जिल्हा प्रमुख आहे, तुमचं जिल्ह्यावर लक्ष नक्कीच आहे.
हॅलो,
तालुक्यामधून आढळरावांना मताधिक्य कशा स्वरूपाचं असेल आणि साधारण किती असेल?
येतोय आता. तिथं काय हरिपाठ चालू झालाय का?
आणि आता हळूहळू आम्ही या सगळ्या गोष्टीमध्ये मायक्रो प्लॅनिंग करतो.
आलो आलो.
मायक्रो प्लॅनिंग म्हणजे प्रत्येक गाव न्याय आणि वाड्या वस्त्या वाईज आम्ही गाव वाटून घेतोय. काही गावांचे जर प्राबल्य अतुल आहे तिथं अतुल शेठ काम पाहतील, जिथं प्राबल्य माझं आहे तिथं आम्ही काम पाहू, जिथे आशाताई आहे. आणि हे सगळे आमचे जे काही सगळे कोर टीम आहे हे सगळे आम्ही चांगल्या पद्धतीचं काम करू. मताधिक्याचा अंदाज द्यायला थोडा आम्हाला वेळ लागेल, कारण आताशी ही आमची पहिला राऊंड आहे. आज हे असे आमचे 5 राऊंड तालुक्यामध्ये होणार आहे, संपूर्ण तालुका 5 राऊंड मध्ये आम्ही क्लिअर करणार आहोत. त्यामुळे हा पहिलाच राऊंड आहे. निश्चितपणे याच्यामध्ये आम्ही चांगल्या पद्धतीचा मायक्रो प्लॅनिंग करून सुंदर अशा पद्धतीचं नियोजन करू आणि मग त्यानंतर मताधिक्याची काय भूमिका आमची राहील. मी आवाहन करेन आपल्या सर्वांच्या माध्यमातून की जुन्नर तालुक्याबरोबरच शिरूर loksabha मतदारसंघातील सर्व मायबाप जनतेला मी हात जोडून विनंती करतो की महायुतीचे अनुभवी उमेदवार आदरणीय शिवाजीदादा आढळराव पाटील यांचा 18 लोकसभेचा फॉर्म जो भरायचा आहे, म्हणजे उमेदवारीची त्या ठिकाणी भरायची पुण्याला, ते आपले 18 तारीख आहे आणि 18 तारखेला आपण कुठेही न जाता हातातली सगळी कामं बाजूला ठेवून आम्हाला त्या ठिकाणी आव्हान करायचं आहे. आमची विनंती आहे, खरं तर तुम्ही तुमच्या कष्टाकडून कामातून थोडासा वेळ काढणार आहे, म्हणजे ते आमच्यासाठी आम्हाला म्हणजे दिलासा मिळणार आहे. त्यामुळे सगळी आताची कामं जी आहेत ती एक दुसरी बाजूला ठेवून 18 तारखेला बहुसंख्य ताकदीने आपण सर्वांनी हा फॉर्म भरण्यासाठी पुण्याला जायचा निर्णय झालेला आहे. आपण सर्वजण याल अशी अपेक्षा व्यक्त करतो आणि निश्चितपणे आपल्या सर्वांचं जे स्वप्न आहे ज्या बलदंड असलेल्या शिरूर लोकसभेचं कार्य आणि कर्तृत्व हे संपूर्ण देशाभरामध्ये उजवा आणि उंच जाण्यासाठी शिवाजी आढळराव पाटील सारख्या अनुभवी आणि कार्यकर्तृत्व असलेल्या व्यक्तिमत्वाला आम्ही निश्चितपणे चांगलं काम करून मतदारापर्यंत पोहोचू. कुठलेही हवेतले इलेक्शन आम्ही लढणार नाही. जमिनीवर पाय ठेवून घराघरात जाऊ, घराघरात कार्यकर्त्यांची भेट घेऊ, कार्यकर्त्यांच्या माध्यमातून मतदारापर्यंत पोहोचू आणि त्या मतदारांना बाहेर काढून चांगल्या पद्धतीने नियोजन करून ही निवडणूक आम्ही लढू, एवढंच आम्ही तुम्हाला सांगतो.
2019च्या निवडणुकीच्या प्रचारादरम्यान तुम्ही सांगायचे की आम्ही दादांना केंद्रामध्ये मंत्री करू. तर तुमच्यासोबत राष्ट्रवादी काँग्रेस आहे. दादा निवडून येण्याची आता काही अडचण दिसत नाही. मंत्रिपदासाठी प्रयत्न कसे असतील?
नाही बघा, आता हा फार मोठा वरचा विषय आहे, परंतु मी एक तुम्हाला सांगेल, अनुभवाचा माणूस महाराष्ट्रातून जर पहिल्या जे काही समजा पहिले त्यांचा राऊंड आहे त्याच्यामध्ये जे वरच्या अनुभवाच्या खासदारामध्ये शिवाजी आढळराव पाटलांचा वरचा नंबर आहे. मग अनुभवाचा व्यक्ती ज्या वेळेला महाराष्ट्राच्या वतीने जशी विलासराव देशमुखांची वर्णी लागली, चांगले चांगले लोक ज्या वेळेला केंद्रामध्ये वर गेली, गडकरी साहेबांसारखे अनुभवी माणसं गेली, तसं शिवाजी आढळराव पाटलांचा पण विचार केंद्र करेल, कारण महाराष्ट्राच्या अनुभवाच्या यादीमध्ये त्यांचा वरचा क्रमांकाचं नाव आहे आणि हे सगळे निर्णय करता केंद्र घेणार आहे. आम्ही मात्र सगळ्या शिरूर लोकसभा ज्यावेळेला असा काही निर्णय घडेल आपण त्यावेळेला निश्चितपणे हा आनंद तीव्रता आपल्या सर्वांना असेल आणि प्रत्येक मतदाराचा त्या ठिकाणी विजय झालेला असेल असं मी तुम्हाला सांगतो. धन्यवाद.
धन्यवाद.